तर शिर्डीमध्ये नववर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. भाविकांकडून भक्तिमय वातावरणामध्ये नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. रात्रभर मंदिर खुलं असल्यामुळे गर्दी झाली. शिर्डीमध्ये भक्तिमय वातावरणात नववर्षाचं स्वागत केलं. साई मंदिर हे रात्रभर भाविकांसाठी खुलं होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे गर्दी पाहायला मिळालेली आहे. रात्रभर भाविकांना दर्शनासाठी साई मंदिराचे दरवाजे उघडे होते. तर साई मंदिराचं दर्शन घेऊन या भाविकांनी आपल्या नवीन वर्षाची सुरुवात केलेली आहे. अगदी भक्तिमय वातावरणात नववर्षाचं स्वागत या भाविकांनी केलंय. साईंचं दर्शन घेऊन नववर्षाची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर शिर्डीमध्ये भक्तिमय वातावरणामध्ये नवीन वर्षाची सुरुवात करण्यात आलेली आहे. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित असलेले पाहायला मिळालेत. रात्रभर हे मंदिर भाविकांसाठी खुलं होतं आणि यामुळे मोठ्या संख्येने इथे साई दर्शनासाठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. तर रात्रभर मंदिर हे भाविकांसाठी खुलं होतं. भाविकांनी आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही साईंच्या दर्शनाने केली आहे. भक्तिमय वातावरणामध्ये नववर्षाचं स्वागत भाविकांकडून करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने गर्दी शिर्डीमध्ये उसळलेली पाहायला मिळाली. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी ही अलोट गर्दी शिर्डीमध्ये उसळली होती.
2024 वर्षाला निरोप देत 2025 वर्षाचं स्वागत करत असताना या ठिकाणी शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये साईबाबांचे दर्शन घेऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे भक्तांनी नवीन वर्षाचं स्वागत केल्याचं आपण बघतोय. आता यावेळी आपण बघू शकतो की या नवीन वर्षाचं स्वागत जे आहे ते मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये या साई नामाच्या जय घोषामध्ये आता या ठिकाणी शिर्डीमध्ये सर्व साई भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत आणि नवीन वर्षाच्या या उत्सवाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आपण बघू शकतो की अतिशय साई नामाच्या जयघोषामध्ये या ठिकाणी जे आहेत भक्त हे या ठिकाणी आता या जल्लोष साजरा करत असताना आपण बघतो आहे. यावेळी आपण या बघतोय की लाखोंच्या संख्येने या ठिकाणी जे आहे या ठिकाणी शिर्डीच्या या पावनभूमीमध्ये जे आहेत भक्त दाखल झालेले आहेत आणि नवीन वर्षाचा हा जो जल्लोष आहे तो या ठिकाणी आता आपण बघायला या ठिकाणी आता आपण बघितलं की देशातील वेगवेगळ्या ठिकाणी पश्चिम बंगाल असेल, दिल्ली असेल, जम्मू काश्मीर असेल, म्हणजे एकंदरीत देशभरातून या ठिकाणी साई भक्त या नवीन वर्षाचा जल्लोष साजरा करण्यासाठी, नवीन वर्षाची सुरुवात साजरी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि या ठिकाणचा हा साई नामाच्या जयघोषामध्ये हा शिर्डीच्या साईबाबांचा दरबार आहे. या सर्व शिर्डी अहिल्यानगर.